सर्वप्रथम मी हे दुर्घटनाग्रस्त जे अहमदाबाद येथील विमान दुर्घटनाग्रस्तात सर्व मृत्युमुखी पडलेल्या सर्वच नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि हे अर्पण करत असतानाच आमच्या गावातील, आमच्या 7 गावांमधील एक गाव म्हणून न्हावा गाव ओळखलं जातं आणि या पनवेल तालुक्यातील न्हावा गावातील ही आमची मुलगी म्हणजे या विभागातून प्रथमतःच आणि पहिलीच ही कॅबिन क्रू म्हणून बनली होती. आणि जवळजवळ मला वाटतं ही 5वी फेरी तिची इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये होती आणि खरोखर अतिशय उत्साही अशा वातावरणामध्ये ती घरातून निघाली, इथून दिल्ली गेली, दिल्लीवरनं अहमदाबाद आली, अहमदाबादवरनं तिने तिच्या आईला फोन केला आणि लंडनला निघाली. म्हणजे अशा या सुखद प्रवासामध्ये जलद दुःख हे तिच्या वाट्याला येईल हे कधीच कोणाला वाटलं नव्हतं. आणि खरोखर ही मैथिली ही आज आपल्यातून निघून गेलेली आहे. तिच्या म्हणजे मृत आत्म्यास चिरशांती लाभो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तिला 2 भावंड म्हणजे एक तिची छोटी बहीण आणि एक छोटा भाऊ असे टोटल तिघेजणं होते. या दोघांना देखील शिक्षणात परमेश्वराने यश देऊ आणि या मैथिलीची जी इच्छा आता ती पूर्णत्वास त्या पुढे चालली होती ती इच्छा तिच्या बहिणीने किंवा भावाने पूर्ण करू आणि तिच्या आईवडिलांना, पूर्ण कुटुंबाला हे परमेश्वर हे दुःख झेलण्याची ताकद देऊ एवढी ती इच्छा व्यक्त करतो.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.